ज्या फडणवीसांना अर्धवट उपमुख्यमंत्री ठेवलेला आहे त्यांना शिवसेनेचं राम मंदिरातलं योगदान विचारण्याचा अधिकार नाही, संजय राऊत. ज्या devendrafadnaviसांना अपमानित करून अर्धवट उपमुख्यमंत्रीपदी ठेवलेला आहे त्यांना शिवसेनेचं राम मंदिरात योगदान काय हे विचारण्याचा अधिकार नाही, असं म्हणत संजय राऊतांनी टोला लगावलाय. ठाकरे कुटुंबियांची शिवसेना नेत्यांची सुरक्षा काढून घेतली आहे. त्यांना काही झालं तर केंद्र सरकार जबाबदार असेल. मातोश्रीची जबाबदारी केंद्र सरकारची आहे, असं म्हणत संजय राऊत यांनी केंद्र सरकारवर टीका केली. मुंबईत वरळी डोममध्ये उद्या उद्धव ठाकरेंची महापत्रकार प- परिषद आयोजित करण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंसोबत कायदेतज्ज्ञही असतील. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि अपात्रता प्रकरणी दिलेल्या निकालावर उद्याच्या पत्रकार परिषदेत खुली चर्चा होईल, अशी माहिती संजय राऊत यांनी दिली. तसेच ठाकरे कुटुंबाच्या सुरक्षेची जबाबदारी ही केंद्र सरकारची असून महाराष्ट्रात डाऊटफुलचं सरकार आहे, त्यांनी त्यांची नाही, असं स्पष्ट वक्तव्य संजय राऊत यांनी केलं आहे. अयोध्येतील भव्य प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी ज्यांना ज्यांना बोलवलंय त्या सर्वांनी गेलं पाहिजे, असंही संजय राऊत यांनी स्पष्ट केले. मातोश्री बाहेर मोठी घटना घडण्याची शक्यता आहे, असा फोन महाराष्ट्र पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला आलेला आहे. याबाबत संजय राऊत यांनी भाष्य केले. संजय राऊत म्हणाले, फोन करणारे कोणते तरुण होते हे मला माहिती आहे. राम मंदिर उडवून देण्याची धमकी देणारे विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते होते. त्यांनी मुस्लिम नावं घेतली आणि राम मंदिर उडवून देण्याची धमकी दिली. या देशात लोकसभा निवडणुकीपूर्वी अशा प्रकारे धार्मिक तेढ निर्माण करून निवडणुका जिंकायच्या किंवा निवडणुकांना सामोरं जायचं हे भाजपचं षडयंत्र आहे. पुढे बोलताना ते म्हणाले, ठाकरे कुटुंबाच्या सुरक्षेची जबाबदारी ही केंद्र सरकारची. महाराष्ट्रात डाऊटफुल सरकार आहे, त्यांची नाही. महाराष्ट्रातील सरकार सुडानं पेटलेलं सरकार, ही जबाबदारी केंद्र सरकारची आहे. ज्या पद्धतीने ठाकरे कुटुंबाचं संरक्षण, शिवसेना नेत्यांचं संरक्षण काढून घेतलंय, त्यामुळे भविष्यात जर काही घडलं तर याची संपूर्ण जबाबदारी केंद्र सरकार आणि महाराष्ट्राच्या गृह खात्याची आहे.
धमकी देत होते. या देशामध्ये लोकसभा निवडणुकीआधी अशा प्रकारे धार्मिक तेढ निर्माण करून, बरं का, अशा प्रकारे धार्मिक तेढ निर्माण करून निवडणुका जिंकायच्या किंवा निवडणुकांना सामोरं जायचं, हे भारतीय जनता पक्षाचं षडयंत्र आहे.
सर, पण ठाकरे कुटुंबाची सुरक्षा
यूपी कांग्रेस जो है वो अयोध्या के
ठाकरे कुटुंबाच्या सुरक्षेची जबाबदारी ही केंद्र सरकारची आहे. महाराष्ट्रामध्ये जे डाऊटफुल सरकार आहे त्यांची नाही, ते सुडानं पेटलेलं सरकार आहे. ही जबाबदारी केंद्र सरकारची आहे. ज्या पद्धतीनं ठाकरे कुटुंबाचं संरक्षण, शिवसेना नेत्यांचं संरक्षण काढून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे ही सगळी जबाबदारी उद्या भविष्यात काय घडलं तर ही या केंद्राची आणि महाराष्ट्राच्या गृह खात्याची आहे.
है कि पंद्रह मार्च तक इंडियन आर्मी ने वहां से निकल जाना चाहिए और चाइना के साथ हाथ
राष्ट्रवादीचे उद्या कोर्टात सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे.
एक लक्षात घ्या की उद्या, मी कालही सांगितलं, उद्या चार वाजता
मिला लिया।
वरळी डोम येथे माननीय उद्धव ठाकरे आणि काही कायदे पंडित यांची महापत्रकार परिषद आहे. त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तरं मिळतील आणि देशभरातल्या पत्रकारांना, मग इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा प्रिंट मीडिया असेल, त्यांना आम्ही उद्या आमंत्रित केलेलं आहे. त्यांच्या समोर हा जो निकाल राहुल नार्वेकरांनी दिलेला आहे त्या संदर्भात खुली चर्चा होईल. आमच्यामध्ये हिंमत आहे खुली चर्चा करण्याची आणि आपण सगळ्यांनी तिकडे यावं. हा, बोलिए.
सर, खुली चर्चा की बात की है आपने, खुली चर्चा की बात की है, जो राहुल नार्वेकर ने जो ऑर्डर दिया है उसको लेके क्या बताएंगे?
देखिए, कल चार बजे वरळी में जो मुंबई का सबसे बड़ा एक सभागृह है, हॉल है, वहां हमने एक open press conference open press conference वो जनता के लिए भी खुली है और देश के सभी पत्रकार, चाहे हमारे विरोधी हो चाहे और कोई हो, सबके लिए खुला है. आप आइए और हमारी बात सुनिए कि जिस तरह से ये न्याय की धज्जियां उड़ाई है ये लोगों ने, जिस तरह से एम एल ए डिस्क्वालिफिकेशन के जो पिटीशन है उस बारे में संविधान की धज्जियां उड़ाई है इस सरकार ने और केंद्र सरकार ने भी, उस बारे में हम जनता के साथ डायलॉग करना चाहते हैं और पत्रकारों के साथ डायलॉग करना चाहते हैं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.